अहमदनगरमधील माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांना नवनाथ वारकरी संस्था यांच्या वतीनं आदर्श महापौर हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. नगर तालुक्यातील निमगाव वाघा येथील नवनाथ वारकरी संस्थेच्या वतीनं हरिभक्त परायण विठ्ठल महाराज फलके यांच्या हस्ते माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांना आदर्श महापौर पुरस्कार देत त्यांचा सपत्नीक सन्मान करण्यात आलाय. हरिभक्त परायण विठ्ठल महाराज फलके यावेळी बोलताना म्हणाले की माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी शहर विकासाच्या कामाबरोबरच धार्मिकता वाढीसाठी काम उभं केलंय. सावेडी गावात संत तुकाराम महाराज यांचं मंदिर उभं करून गेल्या पंचवीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जात आहे. तर सावेडी गावातील मंदिरांसमोर सभा मंडपाची उभारणी केली असल्यामुळे नागरिक वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करत असतात, त्यामुळे समाज जोडला जातोय. माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांचे समाजाप्रती सुरू असलेलं कार्य कौतुकास्पद आहे असं ते म्हणाले. माजी महापौर बाबासाहेब वाकळे म्हणाले की नवनाथ वारकरी संस्थेच्या वतीनं देण्यात आलेला आदर्श महापौर पुरस्कार हा प्रेरणा देणारा असून काम करण्याची ऊर्जा वाढवणारा आहे. संत तुकाराम महाराज यांचं मंदिर उभं केलं, त्या माध्यमातून धार्मिकतेचं काम केलं जात आहे. प्राप्त पुरस्कारामुळे जबाबदारी वाढली असून चांगलं काम उभं करू असं ते म्हणाले. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.